नमस्कार, मी सुचरिता काळे. माझ्या Love Kids and Save Nature या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिभाताई ताराबादकर यांच्या त्रिशंकू या कादंबरीचे चार भाग आपण ऐकले. चौथ्या भागात आपण पाहिले की शोभाताईंनी शेखरच्या अफेअरबद्दल शीतलच्या आईबाबांना सांगितलं होतं आणि इकडे अजयला पण शेखरबद्दल समजलं होतं. बघूया पुढे काय होतं ते पुढच्या भागात. चला तर सुरू करूया त्रिशंकू कादंबरीचा पाचवा भाग. अंगद आणि अनुजसाठी अर्पिताने शाळेतून आल्यावर खाण्यासाठी फरसाण चिवडा डायनिंग टेबलवर काढून ठेवला. संध्याकाळी परत आल्यावर वरणभाताचा कुकर चढवायचा आणि फक्त पोळीभाजी वाढायची. त्यासाठी तिने दुपारीच पोळीभाजी तयार करून ठेवली. हो, उशीर नको व्हायला. शेखर भेटला की आपलं देहभान हरपून जातं. शेखरच्या नुसत्या आठवणींनीच तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. अंगावर गोड शिरशिरी आली. रात्री अजयने केलेल्या अत्याचाराची दुःखद आठवण आणि शेखरच्या सहवासाची ओढ यांची सरमिसळ झाली. देखण्या शेखरच्या संगतीत वेळ कसा जातो कळत नाही. त्याचे बोलणे वागणे कसे हवे हवेसे. नाहीतर अजय ऑफिसमधून घरी आल्यावर तोंडासमोर पेपर धरून बसतो. काही बोललं की नुसतं हा हू किंवा मान हलवून हो किंवा नाही असं उत्तर देणार. अरसिक कुठला. अनुज आणि अंगद सुद्धा त्याच्याच पठडीतले. शाळा, खेळ यापलीकडे विषयच नाहीत. अनुज शाळेच्या फुटबॉल टीममध्ये सिलेक्ट झालाय, त्यामुळे शाळा सुटल्यावर प्रॅक्टिससाठी शाळेतच थांबतो, तर अंगद शाळेतून आल्यावर शिकवणीला जातो. भाजी थोडी करपल्याचा वास आला आणि अर्पिता भानावर आली. सहा वाजता शेखरला भेटायचंय. कुठला पंजाबी ड्रेस घालावा बरं? ती वॉर्डरोब समोर उभी राहिली. हल्ली तुम्ही बाकावर बसायला येत नाही. सुनंदाताई शोभाताईंना भेटायला त्यांच्या घरी आल्या होत्या. बघा ना हो सुनंदा काकू, मी किती वेळा सांगते त्यांना बाहेर जात जा म्हणून, पण त्यांचं काय बिनसलंय काही कळतच नाहीये. बरं काकू, तुम्ही दोघी बसा गप्पा मारत, मी शाल्मलीला आणायला जाते. शीतलने सुनंदाताईंसमोर पाणी आणि लाडू चिवडा ठेवला आणि ती शाल्मलीला आणायला निघाली. शोभाताईंनी शीतल बाहेर पडल्यावर दार आतून बंद केले आणि त्या सुनंदाताईंकडे वळल्या. हल्ली माझं कशात मनच लागत नाही हो. तुम्ही शेखरबद्दल सांगितल्यापासून. हो, आहे खरं चिंता करण्यासारखं, सुनंदाताई उद्गारल्या. पराग आणि प्रियंकाने सांगितल्यावर माझा तर विश्वासच बसला नव्हता, पण त्यांनी दोघांनीही ठामपणे सांगितलं तेव्हा पटलं. खरं तर शीतलसारखी प्रेमळ समजूतदार बायको आहे आणि याला काय अशी अवदसा आठवली. त्याच विचाराने मला अन्नपाणी गोड लागत नाहीये. तुम्ही मला सांगितल्यावर मी ताबडतोब शीतलच्या आईवडिलांना भेटले आणि त्यांच्या कानावर घातले. सुरुवातीला त्यांचाही विश्वास बसेना.
मग काय ठरवलंय त्यांनी? आजच त्यांचा फोन आला होता की तिच्या भावाला प्रमोदला घेऊन ते रविवारी येत आहेत शेखरची समजूत काढायला. हो ना, प्रमोद कसा शेखरच्या वयाचा आहे, त्याचं बोलणं त्याला पटेल. नाहीतर आपण सांगितलं तर उपदेश करतात म्हणून तो उडवून लावेल. बरोबर आहे. आज बुधवार, अजून फक्त तीन दिवसांनी आहे रविवार. अजून शीतलला काहीच माहिती नाही. परस्पर मिटलं तर बरंच आहे. पेल्यातलं वादळ म्हणून दृष्टीआड करता येईल. हो ना, चला मी निघते आता. स्वयंपाकाची बाई येण्याची वेळ झाली. सुनंदाताई उठल्या. पेल्यातील वादळ आता उग्र स्वरूप धारण करू लागले होते याची कुणालाच कल्पना नव्हती. काय ग तेजू, बऱ्याच दिवसात फोन आला नाही तुझा. सगळं काही ठीक आहे ना? हो आई, सगळं काही ठीक आहे, अर्पिताने आईला उत्तर दिले. नेमका आत्ताच कशाला फोन आला आईचा? मला कॅफे गुडलकमध्ये वेळेत पोहोचायचं आहे. शेखर तिथे माझी वाट पाहत असेल. अनुज, अंगद कसे आहेत आणि जावई बापू? अर्पिताच्या आईचे प्रश्न संपत नव्हते. सगळेजण व्यवस्थित आहेत, अर्पिताने घाईघाईने उत्तर देऊन आईला कटवायचा प्रयत्न केला. तुझा आवाज असा का येतोय? तुला बरं नाही वाटत का? छे छे, काही झालं नाहीये मला, अर्पिताने आईला पटकन गुंडाळण्यासाठी म्हटलं. नाहीतर ती काय सांगणार होती, अजय माझ्याशी कसा वागला ते? अर्पिता आईवडिलांना तशी घाबरून होती. तिचे आईवडील नो नॉनसेन्स पठडीतले होते. आई, मी तुला नंतर फोन करू का? मला कोणाचा तरी फोन येतोय, असं म्हणून अर्पिताने आई काही बोलायच्या आतच फोन ठेवून दिला. अर्पिता कॅफे गुडलकला पोहोचली तेव्हा शेखर बाहेर उभा राहून सिगारेट ओढत होता. त्याला बघून अर्पिताला कालचे दुःख, अजयचे हिंसक वागणे आठवले आणि तिचे डोळे भरून आले. ते पाहून शेखरने घाईघाईने तिच्या दंडाला धरून हॉटेलमध्ये नेले. हॉटेल नेहमीप्रमाणेच गच्च भरले होते. एका कोपऱ्यातील टेबलावरची माणसे बिल देऊन उठली आणि शेखर आणि अर्पिता तेथे जाऊन बसले. बोल तेजू, काय झालं? शेखरला तिचं लग्नाआधीचं नाव आवडत होतं. किंबहुना अर्पिताची जुनी ओळख शेखरशी त्याच नावाने होती, कॉलेजमधली. साब क्या लावू? वेटर समोर येऊन उभा राहिला. तू काय घेणार तेजू? शेखरने मेनू कार्डवर नजर टाकली. मला एक फिल्टर कॉफी. अर्पिताला खाण्यात रस नव्हता. अजयचे वागणे कधी एकदा शेखरच्या कानावर घालते असं तिला झालं होतं. एक फिल्टर कॉफी आणि एक चाय, शेखरने वेटरला सांगून कटवले.
हॉटेलमध्ये बराच आवाज चालू होता. लोक येत जात होते. त्यात खाण्याचे मचमच आवाज, काटेचमच्यांचे आवाज. त्या गोंधळात अर्पिता डोळे पुसत पुसत अजयचे हिंसक वागणे शेखरला सांगू लागली. शेखरच्या डोळ्यात संताप दिसू लागला. त्याने नकळतपणे आपली मूठ रागाने टेबलवर आपटली. तिचा हात हातात घेतला आणि त्यावर थोपटले. काही काळजी करू नकोस, मी त्याला त्याच्या भाषेतच समजावतो. अर्पिता त्याच्या आश्वासनाने थोडी आश्वस्त झाली. दोघांनी चहा कॉफी घेतली. शेखरने बडीशेपेबरोबर आलेले बिल भरून वेटरला टीप दिली आणि ते निघाले. दोघे एकमेकांत इतके मग्न होते की शेजारच्या टेबलावर बसलेला माणूस आपले बोलणे ऐकतोय, एका मिनी कॅमेऱ्याने फोटो काढतोय याकडे त्यांचे लक्षही गेले नव्हते. शेखर आणि अर्पिता हॉटेलच्या बाहेर पडले आणि त्यांच्या मागोमाग तो माणूसही निघाला. रस्त्यावरील सार्वजनिक फोनवरून त्याने संपर्क साधला. Hello Ajay sir. शैलेशची शाळा नेहमीपेक्षा लवकर सुरू होणार होती. नववीच्या दुसऱ्या सहामाहीत दहावीचा अभ्यास सुरू करण्यात येणार असल्याने त्याला फार दिवस उन्हाळ्याची सुट्टी नव्हती. नववीची पुस्तके, उंची वाढल्याने घ्यावा लागणारा युनिफॉर्म, सगळी खरेदी शेखरबरोबर बाजारात जाऊन एकदमच करावी आणि त्याबाबत शेखरशी बोलावं असा शीतलचा विचार चालू होता. शिवाय रेनकोट, छत्री, संध्याकाळी लवकर जावं म्हणजे गर्दी कमी असेल. शाल्मलीची पण पुस्तकं वाढली आहेत. हे जुनं दप्तर तिला कमी पडेल. एक यादीच करून ठेवली पाहिजे. आज कुठली भाजी करणार आहेस? मी निवडून ठेवते. शोभाताईंच्या बोलण्याने शीतलची विचारशृंखला तुटली. कसला विचार चालू आहे एवढ्या गंभीरपणे? छे हो आई, गंभीरपणे वगैरे काही नाही. शैलेश शाल्मलीच्या शालेय वस्तू खरेदी करायला जायचं ठरवतीये. त्यांच्या बाबांना रविवारी वेळ मिळेल तेव्हा जाऊन सगळ्याच वस्तू एकदम खरेदी करू, म्हणजे पुन्हा पुन्हा बाजारात जायला नको. किती गर्दी असते आणि रविवारी तर भयंकरच. चालायला मुंगी एवढीही जागा उरत नाही. बोलता बोलता शीतलने फ्रीजमधून लाल माठाची भाजी काढली. ए आई, ही भाजी करणार आहेस आज? खेळताना मध्येच पाणी प्यायला आलेली शाल्मली ओरडली. एवढं ओरडायला काय झालं? रोज रोज कुठल्या भाज्या आणायच्या? पानात पडेल ते मुकाट्याने खाल्लं पाहिजे. नावं ठेवत खाल्लं तर अंगी लागत नाही. दादा बघ कधी कुरकुर करतो का? पानात पडेल ते गुपचूप खातो की नाही? शीतलने शाल्मलीला दटावले. शोभाताई भाजी निवडत मुकाट्याने मायलेकींमधलं संभाषण ऐकत होत्या. शेखरचं प्रकरण कळल्यापासून त्या गप्प गप्पच राहत. एक दोनदा शीतलने त्यांना त्याबद्दल टोकलेही, पण त्यांनी काहीतरी थातुरमातुर कारणं देऊन खरं कारण सांगायचं टाळलं होतं.
शीतलच्या नकळत जर हे प्रकरण मिटलं तर सुंठी वाचून खोकला गेला असता. शेखरचा हट्टी स्वभाव पाहता त्यांच्या एकटीने समज देऊन काहीच उपयोग झाला नसता. शीतलचे आईबाबा प्रमोद या रविवारी येतील शेखरला समज द्यायला. श्वेता आणि मनीषला पण सांगायला पाहिजे. जास्त माणसं असली की शेखरवर दबाव आणता येईल आणि ते एक दुष्ट स्वप्न म्हणून विस्मृतीत जाईल. शोभाताई विचारात गढल्या असताना बेल वाजली. शीतलने दार उघडले. दारात शेखर उभा होता. एकदम सिगारेटचा भपकारा आला. हल्ली शेखरचे सिगारेट ओढणे फारच वाढले होते. आज खूपच उशीर झाला हो तुम्हाला, शेखरच्या हातातून बॅग घेत शीतल म्हणाली. हम्म, असा उद्गार काढून शेखर काही न बोलता हातपाय धुवायला गेला. अगं अंधार किती पडलाय, इतका वेळ बाहेर राहू नये मुलीच्या जातीने. हाक मार बघू शाल्मलीला. आणि शैलेशची क्रिकेटची मॅच संपली की नाही? शोभाताई पानं घेता घेता बडबडत होत्या. शीतल गॅलरीतून दोन्ही मुलांना हाका मारू लागली. शैलेश, शाल्मली, घरी या आता, पुष्कळ झालं खेळणं. शीतलने हाका मारायचा सपाटा लावला. मुलं दडदडत वर आली. शेखर हातात रिमोट घेऊन टीव्हीवरचे चॅनल बदलण्यात मग्न होता. आपल्याच विचारात गुंतलेला. मुलांची गडबड, आई आणि शीतलची बडबड, त्याचं कुठेच लक्ष नव्हते. मुलं जेवायला बसली. बाबा, तुम्ही पण येताय ना जेवायला? शाल्मलीने विचारले. शेखर निमूटपणे खुर्चीवर येऊन बसला. तेवढ्यात दार वाजले. अगदी जेवणाच्या वेळी कोण टपकलं बाई? शीतलने वैतागून दार उघडलं. दारात अजय उभा होता. अजय, अर्पिताचा नवरा. अगं बाई, अजय भाऊजी तुम्ही यावेळी? शीतल अजयला दारात बघून आश्चर्यचकित झाली. अजय बरोबर दारूचा भपकारा घरात शिरला. अजयने शीतलला उत्तर देण्याचे टाळले आणि तो डायरेक्ट डायनिंग टेबलवर जेवणाऱ्या शेखरजवळ गेला. त्याने शेखरची कॉलरच धरली. साल्या, माझ्या बायकोला नादी लावतोस काय? असा सोडणार नाही तुला. पोलिसांकडे कंप्लेंट करून कसा आत टाकतो की नाही बघच तू. शीतल, मुलं, शोभाताई सारेजण हतबद्ध होऊन बघतच राहिले. समोर काय चाललं आहे त्यांना कळेच ना. घरातील आरडाओरडा ऐकून समोरच्या घरांची दारं फटाफट उघडली. लोक शोभाताईंकडे काय चाललंय ते डोकावून पाहू लागले. शेखर आता सावध झाला होता. त्याने अजयपासून स्वतःला सोडवून घेतले आणि तो बेडरूममध्ये गेला आणि आतून कडी लावून घेतली. अजय बेडरूमच्या दारावर दणादण थापा मारत होता. साल्या, तुला सोडणार नाही हरामखोर, माझ्या घरी आग लावायला बघतोस काय? माझ्या बायको बरोबर तू लफडी करतोस ते मला कळणार नाही असं वाटतं का तुला?
अजयच्या झोकांड्या जात होत्या. शब्द बोबडे येत होते. शेखर दार उघडत नाहीये हे बघून अजयने आपला मोर्चा शीतलकडे वळवला. शाल्मली घाबरून शीतलला बिलगली होती. शोभाताई डोकं धरून बसल्या होत्या, तर शैलेश डोळे विस्फारून घरात चाललेले नाट्य बघत होता. वहिनी, सांभाळा आपल्या नवऱ्याला. साला माझ्या बायकोबरोबर चाळे करतो या अजयच्या बायकोबरोबर. अजय बिल्डिंगच्या पायऱ्या उतरू लागला, पण त्याच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. संपूर्ण बिल्डिंगच्या फ्लॅट्सचे दरवाजे उघडले होते. माणसं रस घेऊन शोभाताईंच्या घरातील तमाशा एन्जॉय करत होते. फुकटचे मनोरंजन कुणाला नको असते. अजय बिल्डिंगच्या खाली उभा राहून शेखरच्या नावाने ठणाणा करत होता. बघून घेतो तुला साल्या. अजय तेच तेच शब्द पुन्हा पुन्हा उच्चारत होता. इतकी दारू त्याला चढली होती की कसाबसा तोल सावरत तो कंपाऊंड बाहेर पडला. शोभाताईंच्या घरात प्रेतकळा आली होती. शीतल आपल्या नवऱ्याच्या या करणीबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ असल्याने ती खाली कोसळली. मूक आक्रोशाने तिचे शरीर गदगदत होते. शाल्मली भेदरलेल्या नजरेने सगळ्यांकडे टकामका बघत होती. शैलेश हतबद्ध होऊन या घरात चाललेल्या नाट्याकडे पाहत राहिला होता. आणि आणि या सगळ्याला कारणीभूत असलेला शेखर तो बेडरूममध्ये कडी लावून बसला होता. इतक्या वर्षात कमावलेले नाव, आदर पाच मिनिटात धुळीला मिळाले होते. रात्रभर टेबलावरील अन्न तसेच उघडे पडून राहिले. शोभाताईंजवळ शाल्मली चुळबुळत राहिली. शैलेश रात्रभर खुर्चीत स्तब्ध बसून राहिला, तर शीतल पायपोटाशी घेऊन पडून राहिली. नन्हे से ख्वाब थे मेरे और तितली के पर, नन्हे से ख्वाब थे मेरे और तितली के पर, छोटी सी आशाएं वो भी हो गई चूर, वो भी हो गई चूर. एखाद्या घरात अकाली मृत्यू यावा आणि पूर्ण घराची, घरातील माणसांची कळा जावी तशी अवस्था शोभाताईंच्या घराची झाली होती. घर निशब्द झाले होते. मुलांचे चेहरे कोमजले होते आणि शीतल, तिची अवस्था तर बघवतच नव्हती. रात्रभर रुदन करण्याने सुजलेले डोळे, अस्ताव्यस्त केस, इतक्या टवटवीत शीतलची अवस्था एखाद्या कोमेजलेल्या कळीगत झाली होती. एका रात्रीत इकडची दुनिया तिकडे झाली होती. शेखरने आपली प्रतारणा केली. काय कमी आहे माझ्यात म्हणून त्याने दुसऱ्या बाईशी. शी! शीतलला अर्पिताचा तिटकारा आला. आपला संसार, आपली मुलं आणि नवरा सोडून त्या बयेने असे चाळे करावेत? पण तिला तरी एकटीला का बरं दोष द्यावा? आपल्या नवऱ्याने पण आपला केवढा मोठा विश्वासघात केला आहे. मित्राच्या बायकोबरोबरच संधान साधले. ही कसली मैत्री?
इंजिनिअरिंग कॉलेजमधले मित्र म्हणे. एवढे शिकलेले दोघेही, पण काय ते वागणं, काय त्या शिव्या. अख्ख्या सोसायटीला कळलं असेल आपल्या घरातलं हे प्रकरण. शीतल सोफ्यावर पडून राहिली. शेखर पहाटेच कुठेतरी निघून गेला होता. शैलेश आणि शोभाताई स्वयंपाकघरात ओट्यापाशी काहीतरी खुडबुड करत होते. इतर वेळी शीतल पटकन उठून आत गेली असती, पण आज तिच्या अंगात उठायचं त्राणच उरलं नव्हतं. राहून राहून एकच विचार तिच्या मनात येत होता, का वागला शेखर असा? शीतलचा डोळा लागला आहे असं पाहून शोभाताईंनी हळूच शीतलच्या आईला फोन केला. शीतलच्या आई, तुम्ही दोघं लवकरात लवकर या. शीतलला जाग आली तेव्हा शोभाताई आणि तिचे आईबाबा हळू आवाजात काहीतरी बोलत होते. आईबाबांना बघून शीतल उठून बसली. कधी आलात तुम्ही? आधी तरी कळवायचं, मी काहीतरी बनवलं. ती एकदम भानावर आली. आपण कुठल्या परिस्थितीत आहोत याचे भान तिला आले आणि पुन्हा एकदा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नको रडूस बाई शीतल, या रविवारी आम्ही येऊन शेखररावांना समजावणार होतोच. प्रमोद पण येणार होता समजूत काढायला, पण आधीच हे सर्व घडलं. आई तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली. रडता रडता शीतल थांबली. म्हणजे तुम्हाला हे आधीच माहीत होतं? हो. म्हणजे शोभाताईंनी तशी कल्पना दिली होती आम्हाला? आई अडखळत बोलली. म्हणजे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या मी सोडून सर्वांना माहीत होती तर. शीतल खिन्नपणे हसली. शैलेश, शाल्मली, आज तुम्ही आमच्याकडे चला. सुट्टीत राहायला आलाच नाहीत. एकदा शाळा सुरू झाली की अडकून जाल शाळेत. शीतलच्या बाबांनी विषय बदलला. मात्र त्यांची दोन्ही नातवंडे एका रात्रीत मोठी झाली होती. दोघांनीही आईला सोडून जाण्यास नकार दिला. शीतल, तू तरी चल दोन दिवस. आईने विनवणी केली तर शीतलनेही ठाम नकार दिला. आता सारं जगच बदललंय माझं. दोन दिवसांनी काय फरक पडणार आहे? शीतल खिन्नपणे हसली. शोभा काकू, शिरा आणलाय, पायनॅपल शिरा, पहिल्यांदाच केलाय, बघा तर कसा झालाय. चांडाळ चौकटीमधील एक जण. खालच्या मजल्यावरील खिस्तेबाई वाटीत शिरा घेऊन घरात कोण कोण बसलंय याचा अंदाज घेत आत शिरल्या. भक्ष्य दिसल्यावर गिधाडं जमायला वेळ लागत नाही. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी ऐकूया पुढील भाग. तर मंडळी, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.